Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत येथे काँग्रेस पक्षाच्या तालुकास्तरीय महत्त्वपूर्ण बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद. भारती विद्यापीठ हॉस्टेल जत येथे काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी तालुकास्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह बाबासाहेब तात्या कोडक, महादेव पाटील, सुजय नाना शिंदे, अजित ढाले, मल्लेश अण्णा कत्ती, युवराज निकम, अण्णासाहेब सावंत सर, संजय ईश्वर माळी, पिराप्पा माळी, अशोक बन्नेनवर, बाबासाहेब माळी, मारुती पवार, निलेश बामणे, दिनेश जाधव, बिराप्पा शिंदे, शिवानंद मोरडी, गनी मुल्ला, अशोक गोरड, महादेव कोळी, संजय सावंत, मनोहर चव्हाण, राजेंद्र चव्हाण, यशवंत हिप्परकर, पिराप्पा पाटील, रवींद्र पाटील, राहुल बाबर, दीपक अंकलगी, प्रवीण तोडकर यांच्यासह मान्यवर नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुनजी खरगे, विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या मार्गदर्शनानुसार ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे मुख्य उद्दिष्ट आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन अधिक सक्षम करणे आणि गावपातळीवर काँग्रेस पक्षाचा आवाज परत एकदा बुलंद करण्याच्या उद्देशाने ही बैठक आयोजित केली होती. गत निवडणुकींमधील अनुभव व झालेल्या चुका यांचा अभ्यास करून त्यावर सुधारणा करत नव्या जोमाने आणि नव्या उमेदीने काम करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. कार्यकर्त्यांशी सविस्तर संवाद साधून संघटनेच्या मजबूतीसाठी नव्या रणनीती, कृती आराखडे आणि गावपातळीवरील बांधणींवर चर्चा करण्यात आली. बैठकीत पक्षाचे विचार, धोरणे आणि जनतेशी असलेली नाळ अधिक बळकट करण्यावर विशेष भर देण्यात आला. प्रत्येक कार्यकर्त्याने राज्य व देशपातळीवर काँग्रेस पक्षाला पुन्हा सक्षम करण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना मान्यवरांनी स्पष्टपणे सांगितले की केंद्रातील आणि राज्यातील निष्क्रिय भाजपा सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्ष आता पेटून उठला आहे. जनतेच्या हितविरोधी घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक चुकीच्या निर्णयाला काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भक्कमपणे विरोध करणार आहे. त्याचबरोबर सध्याचे भाजपा सरकार जाती धर्मांमध्ये फूट पाडणाऱ्या शक्तींना जाहीर पाठिंबा देत असून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजविरोधी घटकांना पाठीशी घालत आहेत. हा प्रकार अत्यंत धोकादायक असून देशाच्या ऐक्याला आणि लोकशाहीला घातक आहे. काँग्रेस पक्ष अशा प्रवृत्तींविरोधात ठामपणे उभा असून सामाजिक सलोखा आणि लोकशाही मूल्यांची रक्षा करण्यासाठी कटिबद्ध आहे. ही बैठक म्हणजे केवळ संवाद नव्हे, तर नव्या ऊर्जा, नव्या संकल्पांची सुरुवात होती. तालुका स्तरावरून उभारलेला हा जनआंदोलनाचा पाया भविष्यात राजकीय लढ्याचे भक्कम अधिष्ठान ठरेल, असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला.
सुखाकडे फार वळतात हे आज या निमित्तानं या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं. बघायला मिळालं की नाही? जे आज ज्या काँग्रेस पक्षाचे विचार ज्या सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला सक्षमीकरण करण्यासाठी आज त्यांचे विचार होते, आज ते कुठं? म्हणजे आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे की 4.5 वर्ष कितीही काही जरी काम केला तर त्याला किंमत नाही आणि शेवटचे 5 महिने किंवा 4 महिने, 6 महिने सुद्धा नाही. म्हणजे जिथं आपण 4-4.5 वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, तिथंच आज याच बीजेपीच्या माध्यमातून 3 ते 4 महिन्याचा या सगळा खेळ हा कशाच्या आधारावर करतात? तर आर्थिक. आज गेली 10 वर्ष ते सत्तेत आहे. 10 वर्षातली गोळा केलेली माया आज हे 3 आणि 4 महिने वापरून आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते की लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेची निवडणूक तर काय झाली आपण सगळ्यांनी बघितलेलं. आज बऱ्याचशा इथं जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा मांडलं की जत तालुक्यातले प्रश्न गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे जवळजवळ 70 वर्षामध्ये कधी जत तालुक्याचे प्रश्न नव्हते, ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये मागून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तरी सुद्धा आज शेवटला 4 महिन्यात आपण या सगळा खेळ बघितला, मी त्याच्यावर जाणार नाही. पण जी काही प्रदेश काँग्रेसमध्ये बैठक झाली पक्षवाढीच्या संदर्भात, जिल्ह्यात बैठक झाली आणि त्याचबरोबर गेल्या 6 तारखे 3 तारखेपासून 3 आणि 4 या ठिकाणी दिल्लीत बैठक झाली. 3 ते 7 पर्यंत, म्हणजे कालपर्यंत सगळ्या बैठक होत्या. प्रत्येक स्टेटला, प्रत्येक स्टेटच्या राज्याचे सगळे जिल्हाध्यक्ष तिथं बोलवले होते. आता आमचं ज्यावेळेस झालं त्यावेळेस 3 आणि 4ला झालं, त्यावेळेस जवळजवळ 9 राज्य भारतातली सगळी राज्य तिथं तिथं सगळे जिल्हाध्यक्ष बोलवले.
आणि तिथं प्रामुख्यानं जिल्हाध्यक्षांना सुद्धा राहुल गांधींनी बोलायला संधी दिली. तुमचे काय प्रश्न आहेत, या संघटना वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. पण आम्ही प्रत्येकाने जे खास करून आपल्या राज्यातले मराठवाड्याचे आणि कोकणातले दोन जिल्हाध्यक्षांना बोलायला संधी मिळाली. त्याचबरोबर राजस्थान आणि उत्तर प्रदेशमधल्या लोकांना, उत्तराखंडमधल्या लोकांना बोलायला संधी मिळाली. त्यांनी सरळ सरळ सांगितले की ज्या पद्धतीनं बीजेपीनं, म्हणजे बीजेपीनं पैसे फेकून ज्या पद्धतीनं हे राजकारण केलं, जे सत्तेवर आले, त्याच पद्धतीनं आपली पक्ष संघटना करत असताना आपले पक्ष संघटने म्हणजे पक्षाचे आर्थिक परिस्थिती वाढवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर ते सेमिनार घडत असताना वेगवेगळ्या म्हणजे सोशल मीडियावर झालं, पक्षाचे ज्या स्थावर मालमत्ता आहेत त्याच्यावर झाली, अशा वेगवेगळ्या विषयांवर त्याची चर्चा झाली. तिथं प्रामुख्यानं पहिला राहुल गांधींनी सांगितलं आणि खरगे साहेबांनी सांगितलं की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आणि काही अधिकार हे जिल्हा काँग्रेस कमिटीला आज देण्यात येते. म्हणून त्या त्या त्यानिमित्तानं मी प्रामुख्याने एक मुद्दा मांडला होता की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी ज्या जिल्ह्यातल्या आधीच्या पक्षाच्या ज्या काही जागा
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.